नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, the medical admission guide या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. कॉलेज वाईज कट ऑफच्या सिरीजमध्ये आपण दोन हजार चोवीसच्या एम बी बी एसच्या प्रत्येक कॉलेजच्या कट ऑफ हा व्हिडिओ सुरू केलेला आहे. या अगोदर आपण गव्हर्नमेंटच्या बऱ्याच कॉलेजचे कट ऑफ दिलेले आहेत. तर या सिरीजमध्ये आपण आज बघणार आहोत Bharatratna Atal Bihari Vajpayee Medical College and कम कमला नेहरू हॉस्पिटल पुणे या ठिकाणचा कट ऑफ या कॉलेजचा कॅटेगरी वाईज किती आलेला आहे, all India rank, S M L आणि कॅटेगरी रँक या सर्व बाबींची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला होणार आहे. आणि या कॉलेज वाईज कट ऑफच्या सिरीज आपण बघितल्यानंतर, एक्झामनंतर रिझल्ट लागल्यानंतर आपला काउन्सिलिंगसाठी हे व्हिडिओ आपल्याला खूप उपयुक्त ठरणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर सर्वप्रथम आपण या कॉलेजचं फी स्ट्रक्चर बघणार आहोत की दोन हजार चोवीसमध्ये फी स्ट्रक्चर किती होतं ते पी डी एफ मी तुम्हाला आता दाखवतोय. सर्वप्रथम आपण या कॉलेजचं फी स्ट्रक्चर बघूया. तुमच्यासमोर हे पी डी एफ आहे. एकतीस आठ दोन हजार चोवीसला हे साईन झालेलं आहे. तर त्याला झूम करून बघूया थोडंसं. बघा, Bharatratna Atal Bihari Vajpayee Medical College and Kamala Nehru Hospital Pune, Pune Municipal कॉर्पोरेशनचं हे कॉलेज आहे. आणि first year M B B S course fee structure for academic year two thousand twenty four and twenty five, म्हणजे चोवीस पंचवीस मागील वर्षाचं हे फी स्ट्रक्चर आहे. याच्यामध्ये ट्युशन फी ओपनसाठी बघूया आपण पहिले. ओपनसाठी आहे ट्युशन फी आहे सहा लाख छत्तीस हजार तीनशे चौसष्ट आणि डेव्हलपमेंट फी आहे त्रेसष्ट हजार सहाशे छत्तीस आणि टोटल फी आहे सात लाख पर इयर. डिपॉझिट आहे तीस हजार रिफंडेबल आहे आणि हॉस्टेल एक्सक्लुडिंग मेस चार्जेस आहेत ऐंशी हजार, मेस चार्जेस सोडून हॉस्टेल फी ऐंशी हजार. अशा प्रकारची ओपनसाठी फी आहे. ओ बी सीसाठी आहे, ओ बी सी मेलसाठी आहे तीन लाख अठरा हजार एकशे ब्याऐंशी आणि दोन्ही मिळून आहे तीन लाख एक्क्याऐंशी हजार आठशे अठरा. रिफंडेबल फी तेवढीच आहे तीस हजार आणि हॉस्टेल प्लस ट्रान्सपोर्ट चार्जेस ऐंशी हजार. फिमेलसाठी आहे O B C tuition fee zero आहे मुलींना. डेव्हलपमेंट फी आहे त्रेसष्ट हजार सहाशे छत्तीस, तीस हजार डिपॉझिट आहे आणि ऐंशी हजार हॉस्टेल फी अशा प्रकारचं. त्यानंतर E B C, E W S, S E B सीसाठी आहे, मुलांसाठी आहे तीन लाख पन्नास हजार आणि मुलींसाठी त्रेसष्ट हजार सहाशे छत्तीस. डिपॉझिट वगैरे तेवढंच आहे, हॉस्टेल फी पण तीच आहे. एस सी एस टीसाठी कुठलीच फी नाही आहे, फक्त डिपॉझिट आहे तीस हजार आणि ऐंशी हजार hostel fee. Other reserve category V J N T N T one two three यांच्यासाठी आहे <clears throat> development fee शून्य आहे, सॉरी ट्युशन फी शून्य आहे आणि डेव्हलपमेंट फी त्रेसष्ट हजार सहाशे छत्तीस आणि तीस हजार डिपॉझिट आणि ऐंशी हजार <clears throat> हॉस्टेलची फी आहे. अशा प्रकारची ही कॅटेगरीची फी आहे आणि इथे इन्स्टिट्यूशनल कोट्याची फीसुद्धा या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे. तर त्या ठिकाणी आपले बरेच विद्यार्थी कोणी जात नाही, म्हणून त्यामुळे आपण त्याचा विचार एवढा करत नाही, एन आर आय कोट्यामधून असतं ते. तर अशा प्रकारचं हे fee structure category category wise दिलेलं आहे आणि सर्वात कमी फी असलेलं हे कॉलेज आहे बघा. म्हणजे ओपनसाठी बघा सात लाख, जास्तीत जास्त आठ लाख फी पडते आणि कॅटेगरी कॅटेगरीवाल्यांसाठी तर एक लाख पंच्याहत्तर हजारापर्यंत पडते. तर अशा प्रकारचं हे कमी फी असलेलं कॉलेज आहे आणि याच्या कट ऑफसुद्धा खूप हाय जातो. तुम्हाला मी कट ऑफ दाखवणारच आहे. या ठिकाणी ते इन्स्ट्रक्शनसुद्धा दिलेले आहेत. तर अशा प्रकारचं हे या कॉलेजचं फी स्ट्रक्चर आहे. तुम्हाला जर आमची ऑफलाईन काउन्सिलिंग जॉईन करायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये रजिस्ट्रेशन लिंक दिलेली आहे. ऑफलाईन काउन्सिलिंगची फी आपण पाच हजार ठेवलेली आहे. वैयक्तिक तुम्हाला मार्गदर्शन, संपूर्ण काउन्सिलिंग होईपर्यंत तुमचं समुपदेशन केलं जाईल आणि संपूर्ण प्रक्रिया ही आपल्या स्तरावरून राबवण्यात येईल. तर तुम्हाला ऑफलाईन काउन्सिलिंग जॉईन करायची असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून पेमेंट करून तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. तर आता आपण कट ऑफ बघणार आहोत अटल बिहारी या कॉलेजचा. आता आपण बघूया प्रत्यक्ष कट ऑफ किती आलेला आहे या कॉलेजचा. फी स्ट्रक्चर आपण आता बघितलेलं आहे. तर सर्वप्रथम एस सी कॅटेगरीचा बघूया आपण. एस सी कॅटेगरीमध्ये मेलचं बघूया. ऑल इंडिया रँक राहिलेला आहे एक लाख अठ्ठावीस हजार सातशे ब्याण्णव एवढा.
आणि एस एम एल त्या विद्यार्थ्याचा आहे अकरा हजार सातशे तेवीस एवढा एस एम एल राहिलेला आहे. आणि कॅटेगरी एस एम एल म्हणजे कॅटेगरी रँक त्या विद्यार्थ्याचा एस सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्याचा पाचशे सत्त्याऐंशी एवढा कॅटेगरी रँक राहिलेला आहे आणि स्कोर त्या विद्यार्थ्याचा आलेला आहे पाचशे सत्तावन्न. त्यानंतर फिमेलच्या बाबतीत बघूया. फिमेल्स फिमेलचा ऑल इंडिया रँक राहिलेला आहे एक लाख अठ्ठावीस हजार दोनशे अठ्ठ्याण्णव एवढा. एस एम एल फिमेलसाठी राहिलेला आहे अकरा हजार सहाशे एक्क्याऐंशी एवढा आणि कॅटेगरी एस एम एल त्या विद्यार्थ्याचा आलेला आहे पाचशे एक्क्याऐंशी आणि स्कोर फिमेलचा सुद्धा राहिलेला आहे पाचशे सत्तावन्न, म्हणजे एस सी कॅटेगरीचा पाचशे सत्तावन्नवरती हे अटल बिहारी कॉलेज क्लोज झालेलं आहे एस सी कॅटेगरीसाठी. आपण स्क्रीनवर बघू शकतो. त्यानंतर पुढची जी कॅटेगरी आहे बघा ती आहे S T category. S T कॅटेगरीमध्ये मेलच्या बाबतीत आपण बघि बघायला गेलं तर ऑल इंडिया रँक राहिलेला आहे तीन लाख चौदा हजार सहाशे अठ्ठ्याण्णव एवढा. एस एम एल आहे दोन लाख एस एम एल आहे सॉरी तेवीस हजार पाचशे एकोणचाळीस एवढा आणि कॅटेगरी एस एम एल आहे तीनशे दोन आणि स्कोर त्या विद्यार्थ्याचा राहिलेला आहे चारशे एक्केचाळीस एवढा. तेच आपण फिमेलच्या बाबतीत बघूया. ऑल इंडिया रँक आहे त्याला एअर म्हणतो आपण तीन लाख अठरा हजार चारशे पंचावन्न एवढा. एस एम एल फिमेलचा राहिलेला आहे तेवीस हजार सातशे तीस एस टी कॅटेगरीच्या बाबतीत आणि कॅटेगरी एस एम एल राहिलेला आहे तीनशे सतरा फिमेलचा आणि स्कोर राहिलेला आहे चारशे एकोणतीस. अशा प्रकारे मेलचा चारशे एक्केचाळीस आणि फिमेलचा चारशे एकोणतीस एस टी कॅटेगरीसाठी हे कॉलेज क्लोज झालेलं आहे, Bharatratna Atal Bihari Vajpayee college. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे ती आहे V J A. V J A बाब व्ही जे एच्या बाबतीत बघा, मेलचा ऑल इंडिया रँक राहिलेला आहे ब्याऐंशी हजार अठ्ठ्याऐंशी, एस एम एल त्या विद्यार्थ्याचा राहिलेला आहे सात हजार तीनशे अठ्ठ्याण्णव, कॅटेगरी एस एम एल म्हणजे कॅटेगरीचा रँक त्या विद्यार्थ्याचा एकशे पस्तीस राहिलेला आहे आणि स्कोर आलेला आहे पाचशे शहाण्णव. फिमेलच्या बाबतीत बघा, त्या ठिकाणी सीट अलॉट झालेलं नाही व्ही जे एला. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे एन टी बी.
एन टी बीसाठी मेलसाठी सीट अलॉट झालेली नाही आहे. फिमेलमध्ये ऑल इंडिया रँक आहे पंच्याहत्तर हजार पाचशे शहाण्णव एवढा. ऑल इंडिया रँक हा पूर्ण भारतामधून आपल्याला मिळतो. त्यानंतर हा आपला महाराष्ट्राचा S M L, S M L म्हणजे स्टेट मेरिट लिस्ट, महाराष्ट्र राज्याची जी लिस्ट पब्लिश होते त्यातला क्रमांक किती आहे बघा, सहा हजार सातशे चौसष्ट. आणि cat category S M L म्हणजे त्या पर्टिक्युलर कॅस कास्टमधून आपला कितवा नंबर आहे, तर चौऱ्याहत्तरावा नंबर ज्या विद्यार्थ्याचा होता तो विद्यार्थी या कॉलेजला लागलेला आहे आणि स्कोर आहे सहाशे एक, म्हणजे एन टी बीचं सहाशे एक वर इथं क्लोज झालेलं आहे अटल बिहारी वाजपेयी हे कॉलेज. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे एन टी सी. तर एन टी सी कॅटेगरीमध्ये मेलचं बघूया आपण. ऑल इंडिया रँक आहे बेचाळीस हजार आठशे एक्क्याण्णव एवढा. एस एम एल म्हणजे स्टेट मेरिट लिस्टमध्ये त्याचा क्रमांक आहे तीन हजार पाचशे त्र्याण्णव. कॅटेगरी एस एम एल आलेला आहे एकशे पंधरा आणि स्कोअर त्या विद्यार्थ्याचा राहिलेला आहे सहाशे बत्तीस एवढा. फिमेलच्या बाब बाबतीत बघा, ऑल इंडिया रँक आहे सत्तावन्न हजार आठशे छप्पन्न, एस एम एल म्हणजे स्टेट मेरिट लिस्ट चार हजार नऊशे पन्नास, कॅटेगरी एस एम एल एकशे एक्क्याऐंशी आणि स्कोअर त्या विद्यार्थ्याचा रा विद्यार्थिनीचा राहिलेला आहे सहाशे सतरा. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे ओ बी सी. ओ बी सीच्या बाबतीत मेलचा बघा किती आलेला आहे रँक. ऑल इंडिया रँक आलेला आहे चाळीस हजार आठशे पंच्याहत्तर, एस एम एल आहे तीन हजार तीनशे शहाण्णव आणि कॅटेगरी एस एम एल आहे एक हजार बारा आणि स्कोअर राहिलेला आहे त्या विद्यार्थ्याचा सहाशे तेहतीस एवढा. तेच फिमेलच्या बाबतीत बघूया, एक्केचाळीस हजार शेहेचाळीस सेहेचाळीस एवढा ऑल इंडिया रँक आहे, एस एम एल आहे तीन हजार चारशे दहा आणि कॅटेगरी एस एम एल एक हजार पंधरा आणि स्कोअर आलेला आहे सहाशे चौतीस. म्हणजे ओबीसीचा मेल सहाशे तेहतीसला क्लोज झालं आणि फिमेल सहाशे चौतीसला अटल बिहारी वाजपेयी हे कॉलेज क्लोज झालेलं आहे थर्ड राऊंडला. त्यानंतर S C B C, S C B C कॅटेगरीमध्ये बघा मेलचा चौवेचाळीस हजार पाचशे चाळीस, एस एम एल त्या विद्यार्थ्याचा आहे तीन हजार सातशे त्रेचाळीस, कॅटेगरी एस एम एल चारशे एक्क्याऐंशी, सहाशे तीस एवढा राहिलेला आहे. या ठिकाणी स्कोअर आपण थोडंसं प्रिंट मिस्टेक झालेली आहे.
त्यानंतर फिमेलच्या बाबतीत बघा, ऑल इंडिया रँक चौवेचाळीस हजार चारशे छत्तीस, एस एम एल तीन हजार सातशे एकोणतीस, कॅटेगरी एस एम एल चारशे एकोणऐंशी आणि स्कोअर राहिलेला आहे सहाशे तीस. म्हणजे मेलचा सहाशे तीसच या ठिकाणी प्रिंट मिस्टेक झालेली आहे, टाईप मिस्टेक झालेली आहे आणि फिमेलचा सहाशे तीस म्हणजे सहाशे तीसवरच हे कॉलेज क्लोज झालेलं आहे. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे N T D. N T डीच्या बाबतीत मेलसाठी सीट अलॉट नाही झालेली, फिमेलसाठी बघा अडोतीस हजार दोनशे एक्केचाळीस, एस एम एल तीन हजार एकशे एकोणसत्तर, कॅटेगरी एस एम एल अठ्ठ्याण्णव आणि स्कोर स्कोर राहिलेला आहे, या ठिकाणी सुद्धा टाईप मिस्टेक झालेली आहे आपल्याकडून, स्कोर राहिलेला आहे सहाशे सदोतीस एवढा. त्यानंतर ओपन कॅटेगरी मेलच्या बाबतीत ऑल इंडिया रँक पस्तीस हजार सहाशे पंच्याहत्तर, एस एम एल दोन हजार नऊशे पंचेचाळीस आणि स्कोर राहिलेला आहे सहाशे चाळीस. फिमेलच्या बाबतीत बघायला गेलं तर ऑल इंडिया रँक अडोतीस हजार पाचशे सत्याहत्तर, एस एम एल तीन हजार दोनशे एक आणि स्कोर आहे सहाशे छत्तीस. तर अशा प्रकारे ओपन कॅटेगरीचं सहाशे चाळीस आणि सहाशे छत्तीस फिमेल असं हे कॉलेज या ठिकाणी क्लोज झालेलं आहे. एवढ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी ॲडमिशन मिळालेलं आहे. आपण जो कटऑफ देतो त्यामध्ये पूर्ण डिटेल व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. त्यामध्ये all India rank, state merit list, category rank ह्या सर्व बाबतीतला आपण डाटा ॲनालाइज करून, डाटा शॉर्टिंग करून हा व्हिडिओ बनवत असतो. तर अशा प्रकारचा कट ऑफचा व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबवर कुठेही भेटणार नाही. तुम्ही सर्च करून बघा, अशा प्रकारचा कट ऑफ कोणतेही काउन्सिलर आपल्याला देत नाहीत. त्यामुळे तुम्ही चॅनलशी कनेक्ट राहा आणि आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे दोन हजार पंचवीसला जे विद्यार्थी मेडिकलसाठी M B B S, B M S, B H M S या ठिकाणी जे ॲडमिशन घेऊ इच्छितात त्या विद्यार्थ्यांना अतिशय उपयुक्त असं हे चॅनल आहे. आपण आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.